जय शिवराय, जय शंभूराजे. तर सख्यांनो, आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल धमाकेदार मराठी उखाणे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. गणपती बाप्पाच्या गळ्यात मोत्याची माळ सोन्याचा साज. गणपती बाप्पाच्या गळ्यात मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण आहे आज. सत्यनारायणाच्या पूजेला वापरतात केळीची पानं. सत्यनारायणाच्या पूजेला वापरतात केळीची पान. रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. नेक्स्ट. उखाणा घेते नवा ऐका देऊन कान. उखाणा घेते नवा ऐका देऊन कान. रावांचे नाव घेऊन पुरा करते सुगड्याचा मान. जमिनीत खोलवर जातात झाडाचे मूळ. जमिनीत खोलवर जातात झाडाचे मूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. आईबापासारखी माया जगात नाही कुणाला. आईबापासारखी माया जगात नाही कुणाला. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. नेक्स्ट. सासरे आहेत प्रेमळ सासू आहे हौशी. सासरे आहेत प्रेमळ सासू आहे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. माझ्या रावांचे प्रेम आहे 1 लाख रुपये तोळा. आमच्या दोघांचा जोडा दिसतो किती छान. आमच्या दोघांचा जोडा दिसतो किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचा वाण. तिळगुळाच्या देवाणघेवाण नात्यात वाढते गोडी. तिळगुळाच्या देवाणघेवाण नात्यात वाढते गोडी. रावांची अन माझी अखंड राहो जोडी. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचा वाण. लाल साडी तिला हलव्याच्या दागिन्यांचा साज. लाल साडी तिला हलव्याच्या दागिन्यांचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. देवी मातेच्या गडावर आहे सप्तशृंगी आईचा वास. देवी मातेच्या गडावर आहे सप्तशृंगी आईचा वास. रावांना मी भरविते तिळगुळाचा घास. तर सख्यांनो, तुम्हाला ही अतिशय छोट छोटी उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.